विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागच्या पाठामध्ये म्हणून पाहिलं की एक अंकी संख्येचा वर्ग करा, दोन अंकी संख्येचा वर्ग करा. त्यासाठी काही ट्रिक्स आपण तुम्हाला सांगितल्या गेल्या. युट्यूबवरती आपल्याला बऱ्याच ट्रिक पाहायला मिळतात, पण त्या सर्व ठिकाणी उपयोगी पडतील असे याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळं अगदी त्रिकालाबाधित सत्य असं की प्रत्येक वेळेस तुम्हाला उपयोगी पडणारी ट्रिक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. बारकाईने लक्ष द्या. तीन अंकी संख्या आपण घेतली या 101. 101चा वर्ग करायचं म्हटलं आपल्याला की नेहमी आपण काय करतो, शाळेत आपण वर्गात शिकत होतो, त्या संख्येनं त्या संख्येला गुणलं की त्याचा वर्ग तयार होतो. मग आपण या संख्येला 101 ने 101ला गुणलं की पुन्हा आपला जो गुणाकार काय असेल तो येणार असतो. पण आपण ट्रिकच्या माध्यमातून थोडक्यात आणि मस्तपैकी कसं होईल हे पाहूया. आता दिलेली संख्या आपण प्रथमतः पाहायचं, 50, 100, 150, 200, 250, 300 अशा पद्धतीने कुठे पडीत आहे किंवा त्या संख्या जवळ आहे का हे प्रथमतः पाहायचं. आता आपली पहिली संख्या किती आहे? 101चा वर्ग करा म्हणलं आपला. ही कोणत्या संख्येजवळ आहे? तर 100च्या जवळ आहे. म्हणजे 100च्या पुढे आपल्याला पाहायचं. आपल्याला फरक किती आहे? 100 पासून एकच फरक आहे. इथं +1 आणि -1 असं करायचं. लक्षात आलं प्रत्येक घटक? म्हणजे 100 मध्ये एक ऍड करायचा आणि एक 100 मधून एक मायनस करायचा आपल्याला. आता आपण करूया आपल्या गुणाकार प्रत्यक्ष. 101 अधिक 1 काय होणार आहे यार? 102 होणार आहे. गुणिले, एक मिनिट खाली घेतो. 101 अधिक 1 102 झालं, गुणिले 101 मधून एक गेला, 100 राहिलं. त्या संख्येला 100नच भागायचं. जर आपण या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला, एकला एक गेला की मग 100ला 100 निघून गेलं. राहिलं आपलं उत्तर किती? 102 आलं. पण इथं आपण जे आपण प्लस आणि मायनस केलं होतं, यांचा गुणाकार करायचा आपल्याला. प्लस मायनस, एक आणि एकचा काय येणार? एकच येणार आहे. गुणाकार एकच येतो या. मग याच्यामध्ये हा एक आपण असं एक असं म्हणत नाही, तर त्याला 0 1 मानलं जातं आपण. दोन आलं तर 0 2, तीन आलं तर 0 3, असं 0 9 पर्यंत आपण मांडत जातो, मांडणी करत असतो. म्हणजे 102 मध्ये हा 0 1 ऍड केला आपण तर काय येणार आहे? 102 प्लस 0 1 is equal 10, 20, 1. हा आपला वर्ग तयार झाला. कोणाचा? 101चा वर्ग. म्हणजे 101चा वर्ग बरोबर 10, 20 आणि 1. हे आपलं उत्तर आपल्याला करेक्टपणे मिळालं. आता यानंतर आपण दुसरं गणित पाहूया आपण. आता आपण 104चा वर्ग करणार आहोत. 104 फरक 100 पासून कितीचा आहे? 4चा फरक आहे. म्हणजे +4 आणि -4 करायचं. या दोघांचा गुणाकार करा, 4 चौक 16 येता येईल. उत्तर लावून टाकायचं साईडला आपल्याला. आता आपला हे 104 आहे, 104 मध्ये प्लस 4 म्हणजे अधिक 4 करायचं, किती येणार आहे उत्तर? 108 गुणिले हा 104 मधून हा 4 वजा करायचा आहे, मायनस 4 करायचा आहे, म्हणजे काय येणार आहे? 100 येणार आहे. आणि याला भागायचं आपल्याला 100नच, या 100ला हा 100 गेला, राहिलं उत्तर 108, 108. आणि इथे किती आपल्याला दोन संख्या द्या, तर आहे अशा दोन संख्या असेल तर आहे अशाच म्हणायच्या. 10 816 हे आपलं उत्तर करेक्ट आहे. कुणाचा? 104चा वर्ग आहे. 104चा वर्ग बरोबर एकक दशक शतक हजार दश हजार, 10,816. नंतर आपण पाहूया 102च घेऊया आपण. 102चा वर्ग करा आपल्याला म्हटलं, काय करणार आहे? 100 जवळ आहे, मग काय करणार आहे? त्याचा दोन भाग करणार आपण असे. हा फरक किती आहे? 2चा आहे, 100 मध्ये 2 आहे, तो प्लस 2 आणि दुसरा मायनस 2. या दोघांचा वर्ग करा किंवा गुणाकार करा, बेदुनी 4, त्याला 0 4 म्हणायचं, नुसतं 4 म्हणायचं नाही. आता 102 अधिक 2 काय येणार उत्तर? 104 गुणिले 102 मधून हा माझा 2 गेला, राहिलं 100. याला 100 नच भागायचं, 100ला 100 गेलं, उत्तर आलं 104. आणि इथं किती आलं आपला? 0 4 आता तो 0 4 आहे असं घ्यायचा. 102चा वर्ग किती आला? 10,404 आला. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं? अजून एखादं उदाहरण घेऊ आपण सोप्या पद्धतीनं, परत नंतर आपण अवघड जाऊया. आता आपण घेऊया 106चा वर्ग. 106चा वर्ग करा म्हटलं आपला, काय करणार? तो किती जवळ आहे? 100च्या जवळ आहे. 6ला फरक आहे इथं, म्हणजे प्लस 6, इथं मायनस 6 करायचं. आता त्या 106चा साय साय 36 गुणाकार करून ठेवायचा आपण. 36 आला. 106 प्लस 6 किती आलं? 112 गुणिले 106 मधून हा 6 गेला, राहिलं 100. त्याला 100 नच भागितलं आपण, हा 100ला 100 गेला, येणार उत्तर आलं 112. या 112च्या पुढं ही 36 संख्या आहे अशीच मांडा. तुमचा वर्ग तयार झाला 106चा वर्ग 11,236. लक्षात आलं असेल का? आपण पुढील संख्या, आपण मोठी संख्या घेऊया आपण. लक्षात आलं प्रत्येकाच्या? काय केलं? 106 100 जवळ आहे म्हणून आपण 6ला फरक काढला इथं, प्लस 6 आणि मायनस 6 केलं. या 6 6ला गुणाकार केला, 36 आला इथं. 106 अधिक 6 112 झालं. 106 मधून हा 6 गेला, 100 राहिलं. त्याला 100 न भागलं आपण, येणार उत्तर आलं 11,236.
35, 235चा वर्ग तयार करा म्हटले. आता मग 235 म्हणजे 200 संपले, मग जवळ पुढची पुढे येते त्यांना 250 येते, 250 येते या, म्हणजे 250 जवळ आहे. म्हणजे आपले फरक किती पडतो बघायचा, 250 15ला फरक आहे. मग काय करायचं, डायरेक्ट इकडं 15 अधिक 15 करा, किती येणार आहे? 250 येणार आहे. या 250 ला गुणायचं आपलं किती ना, 235 मधनं 15 वजा केलं, 5तनं 5 गेला 0, 3तून 1 गेला 2 आणि 220 आलं भागिले 100. परंतु आपण इकडे याचा गुणाकार केला नाही, 15चा वर्ग किंवा गुणाकार केला 15 गुणिले 15, 15 5 75, 225, 15चा वर्ग आपण 225 करूया. आता तुम्ही लक्षात आलं, मगाशी आपण इथल्या संख्या आयाशी ठेवतो आपण, आता संख्या बदलली या, इथं तीन अंकी संख्या आली, एकक दशक शतक आले या, आपल्याला ठेवायच्या फक्त दोन अंकी संख्याच. आता बघा इथं शून्य आहे, या शून्याला शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला, राहिलं किती उत्तर आलं 25 गुणिले 22 करा, 5 4 5, 25 50 आणि 5 55, 550 आलं. पण इथं संख्या आपली वरची संख्या आपली आहे अशीच खाली आपण घेतली 225 घेतलं. आता काय करायचं, हा 2 जो आहे हा 2 या शेवटच्या एकक स्थानामध्ये मिळवायचा. 2 आणि 0 काय येणार आहे, याची बेरीज झाली आपल्याला, 2 आणि 0 2 येणार आहे, म्हणजे 55 2 25 हा आपला वर्ग कुठे झाला, 235चा वर्ग आला, 235चा वर्ग आला. लक्षात आला तुमच्या ना? आपण थोडी जवळ येत बघा, 210, 210चा वर्ग करा. आता जवळ कोणाच्या या 10 म्हणजे 200 पुढे 10 फक्त वाढलेला आहे, 200 जवळच आपला, म्हणून तर प्लस 10 मायनस 10 करायचं. ट्रिक लक्षात ठेवा, 10 ने वाढतंय तर आपण 200 पासून जवळ 10 नाही या 10 10चा वर्ग काय होतो या 10 10 100 येतो या. आता 210 अधिक 10 काय येणार आहे, 220 येणार आहे, गुणिले 210 मधून हा 10 गेला, आलं उत्तर 200. याला भागणार आपण 100 न, 100 एक 100, 100 दोन्ही 200. आता आता करूया, 2 0 0, बे दोन्ही 4, बे दोन्ही 4, 440 आलं. इथं आपलं 3 एकक दशक शतक आहे, त्या दोन संख्या ठेवायला आपल्याला, आणि तिसरी संख्या जी आहे त्याचा आणि एकक संख्येची बेरीज करायची आपल्याला, त्यांची काय करायची, ऍडिशन करायची, बेरीज करायची. म्हणजे काय झालं उत्तर, 44 हा एक आहे असाच आणि त्याच्या पुढे दोन शून्य आहे असंच. हा 210चा वर्ग तयार झाला. 786चा वर्ग करा असं आपल्याला सांगितलं. हा 786 कुठे जवळ आहे? 800च्या जवळ आहे. जवळ 800च्या आहे. किती जवळ आहे? 14ने जवळ आहे. पण अधिक 14 वजा 14 करायचं. 14चा वर्ग आपला काय येणार आहे? 196 येणार आहे. आता 786 अधिक 14 येणार उत्तर आहे 800. गुणिले 786 मधनं 14 गेलं, वजा करायचं आहे. 7 हा 4 गेला, 2 राहिला, 8 मधून 1 गेला, 7 राहिला आणि 7 7 राहिला. याला भागायचं आपल्याला 100 न. 100 एक 100, 100 आठी 800. येणार उत्तर ह्या 8 न 772 ला गुणायचं आहे. 8 दुनी 16, कॅरी 1 आला, 7 आठी 56, 56 1 57, 8 4 5, 7 आठी 56, 57, 58, 59, 60 आणि 61. आणि इथं आपली संख्या तीन तीन संख्या आहे, दोन आपण ठेवायची. हा एक जो आहे तो एक हा 6 मध्ये ऍड करायचा आपल्याला, याची बेरीज करायची. येणार उत्तर काय येणार आहे? 61 7 7 96. हा कोणाचा वर्ग आहे? 786चा वर्ग आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायला संख्या खूप मोठी वाटते, त्याचा वर्ग करणं खूप अवघड असं वाटतं, पण त्याचं उत्तर अतिशय सोपं असतं. उदाहरण 999चा वर्ग करा असं म्हटलं आपल्याला. हा कोणाच्या जवळ आहे लक्षात ठेवा बरं. 999 1000च्या जवळ आहे. किती फरक आहे? फक्त एकाचा फरक आहे, म्हणजे +1 आणि -1 लक्षात ठेवायचं. एकचा वर्ग काय, एक एकचा वर्ग काय येणार आहे? 0 1 येणार आहे उत्तर. आता 999 मध्ये हा एक ऍड केला, येणार उत्तर किती येणार आहे? 1000 येणार आहे. गुणिले 999 मधून हा एक वजा केला, 998 येणार आहे उत्तर. याला आपल्याला भागायचं किती ना? 100 न भागायचं आहे. या दोन शून्याला हे दोन शून्य गेलं. आता 10 ने गुणतो या, याचा अर्थ एक झिरो लागलाय, संपलं. 998च्या पुढे एक झिरो दिला, हा आपला गुणाकार तयार झाला. आता इकडचा जो आहे 0 1 आहे तो तसाच लिहून ठेवायचा, 0 1. हा आपला उत्तर काय आला? 999चा वर्ग बरोबर 99,000, एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष, 9,98,001, 9,98,001 हा 999चा वर्ग आला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना किंवा मित्रांना हा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.